नमस्कार मित्रांनो, जय जय श्रीराम. मी आनंद राजाध्यक्ष. तुम्ही बघत आहात माझं मराठी यूट्यूब चॅनल आपली बाजू. मित्रांनो, थंबनेल बघितलं असेल तुम्ही म्हणून वळला त्या व्हिडिओकडे, ठीक आहे. सरसंघचालक काय म्हणाले ना त्याच्याशी मला फारसं घेणं देणं नाही आहे. म्हणजे म्हणूनच तुम्ही म्हटलं की ते काय बोलले ते राहू द्या, तुमची तयारी सांगा किती आहे. कारण असं आहे, ते जे काय म्हणाले त्याचे त्याची जबाबदारी त्यांच्यावर, त्यांच्याबद्दल ते काय ते त्याचे ते मुखत्यार आहेत. मी काही दिवसापूर्वी दूरदर्शनवर दो टूक म्हणून एक हिंदीमध्ये प्रोग्राम येतो, अशोक श्रीवास्तवजी चालवतात. त्याच्यामध्ये एक एपिसोड बघितला, त्यात संघाच्या वतीने कोणी आले होते, त्यांचंही नाव अशोकच काय ते अशोक सिंग वगैरे होतं मला वाटतं. ज त्यांच्याबरोबर असलेल्या पॅनलिस्टांनी त्यांना म्हणतात तसं अगदी डिवस डिवस डिवसलं. शेवटी ते म्हणाले, बघा असं आहे की आम्हाला म्हणजे भारताची इकॉनॉमी सध्या टेक ऑफ होते आणि या ह्याच्यात आम्हाला संघाला इन्व्हॉल्व करायचं नाही आहे की ह्याच्यात जे काय होईल की इकॉ आम्हाला म्हणजे असं काही झालं की दरवेळी संघाचं नाव पुढे घेतलं जातं, संघाच्या नावावर दोष ठेवला जातो, संघाला ते नको आहे. म्हणजे लोकांनी काय त्यांना करायचं असेल ते करू द्या, पण संघाला तुम्ही गृहीत धरू नका, असं त्यांचं म्हणणं होतं. मला थोडंसं पटलं ते काय. आणि संघाला गृहीत धरू नका हे म्हणणं तर ॲब्सोल्युटली परफेक्ट आहे, त्याच्यात काय चुकीचं काय आहे की तुम्हाला करायचं आहे मग ठीक आहे. तर जर संघाला त्याच्यात स्वतःला जोडायचं नसेल तर ठीक आहे ना. मला तर असंच दिसतं की म्हणजे सगळे जे काय भागवतांना शिव्या घालतायत ना, त्याच्यात मला हेच दिसतं की तुम्ही ह्याच्यात म्हणजे तुमची हिंमत कशी झाली ह्याच्यातून वेगळं व्हायची. नाही व्हायचं, मला जोडायचं नाही त्याच्याशी, ठीक आहे ना, राहू द्या, तुमचं तुम्ही बघा. पण मुद्दा हा आहे, आपण त्यांचं म्हणलं ना एक वेळ आपण ते बाजूला ठेवून देऊ, ठीक आहे. मुद्दा काय आहे तो, संघाने जर ह्याच्यात साथ दिली नाही आणि तुम्हाला हा लढा चालवायचा आहे, तेवढी तेवढा तुम्ही उत्साह दाखवताय की आता तुम्ही काही म्हणा हा लढा रुकणार नाही वगैरे वगैरे केलं, जे लोक डरकाळ्या फोडतात खास करून हिंदीमध्ये, ये लढाई ये संघर्ष अभी रुकेगा नहीं, ठीक आहे, ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालू चालू द्या. पण तुम्ही म्हणजे आर्ट ऑफ वॉर वगैरे हे जे काय असे ग्रंथ आहेत इंग्लिशमध्ये, त्याच्यावर विस्तृत विवेचन आहे, मराठीतही अनुवाद उपलब्ध आहे म्हणा, हिंदीमध्ये पण आहे. तर वाचले तुम्ही कधी? म्हणजे लढाई म्हटलं की त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या मोहीम म्हटलं की त्याच्यामध्ये प्लॅनिंग कसं करावं लागतं, आर्थिक नियोजन कसं करावं लागतं, किती पुढे जायचं, कुठे कसं लढायचं, शत्रूच्या क्षेत्रामध्ये घुसल्यानंतर काय करायचं, घुस म्हणजे मुसंडी कुठपर्यंत मारायची वगैरे, सगळ्या गोष्टीचे खर्च आणि ताळेबंद असतात.
म्हणजे आपल्याकडे किती लोकांची किती लोकांची याच्याबद्दल तयारी आहे सोडा, किती लोकांना याच्याबद्दल माहिती आहे ना, हाही मुद्दा, हाही प्रश्न खूप मोठा आहे. विचारलं तर लोक फडफडाट करायला लागतील, चडफडाट करायला लागतील, शिवाशाप द्यायला लागतील, उत्तर देणार नाहीत. <laughs> एवढं मी लेखी लिहून देतो तुम्हाला. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, संघर्ष जो आहे ना, म्हणजे लढाई वगैरे जे होतं त्याची नेहमी एक किंमत चुकवावी लागते प्राणांमध्ये आणि पैशामध्ये. आज हिंदुस्थानची, मी मुद्दाम भारत म्हणत नाही, हिंदुस्थान म्हणतोय, काय समजून जा, आज हिंदुस्थानची अशी स्थिती नाही आहे की किंमत चुकवायला आपण तयार दे तयार दिसत नाही आहोत. आणि हे म्हणू नका की म्हणजे पोलीस काय करतात, हे काय करतात, तुम्ही घाण करायची आणि त्यांनी निस्तारायची आहे कशाला. बघा, डिटरंट म्हणून एक प्रकार असतो. डिटरंट म्हणजे असतं काय की समोरच्याला तुमची कळ काढण्याची हिंमत झाली नाही पाहिजे, एवढी तुमची एवढी शक्ती पाहिजे की समोरच्याला तुमची कळ काढायची हिंमत होता कामा नये. तुमची डिटरंट व्हॅल्यू काय आहे सांगा जरा. त्यांची डिटरंट व्हॅल्यू, आपल्या शत्रूची डिटरंट व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे. जाऊ दे त्यांच्या नादाला कोण लागेल, हे वाक्यच आहे ना, ही वाक्य त्यांचे डिटरंट व्हॅल्यू सांगते. तुमची तशी डिटरंट व्हॅल्यू आहे का, डेव्हलप करा, मग बोला. पटलंय? आवडलं नसेल कदाचित, पण चुकीचं बोललो तर सांगा. मुद्दा तेवढाच आहे मित्रांनो, त्याच्या पलीकडे जास्त मुद्दा नाही आहे कुठच्याही लढाईमध्ये. कारण हे आजच्या घटकेला भारत विकसित होतोय, टेक ऑफ होतोय. ह्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो, पाकिस्तान जेव्हा हे झालं होतं ना तेव्हा कोणाचं हे कोटेशन आहे मला नक्की आठवत नाही, म्हणजे सोहरावर्दीचं आहे का जिन्नाचं आहे ते, की Pakistan is our latest demand, not the final one का not the last one, असं काहीतरी होतं. म्हणजे ही आमची सध्याची लेटेस्ट मागणी आहे, आमची अंतिम मागणी नाही. अंतिम मागणी म्हणजे आम्हाला भारतच अख्खा पाहिजे, ही त्यांचंही होतं. ही मागणी आपणही शिकण्यासारखी आहे की ही मंदिरं जी आहेत ना, तुर्तास ही मंदिरं आमची लेटेस्ट डिमांड आहे, not the final one. He attitude ठेवा. लढाई चालू करून देणारे आपण असू, ते जिंकणारे जे जिंकतील चार पाच पिढ्यानंतर ही लढाई जिंकली जाऊ शकते. तेवढ्या पिढ्या देऊ तुम्ही देऊ शकता, तेवढं कमिटमेंट आहे. चार वर्ष पाच वर्ष कमी पडत कमी होत नाहीत आणि दहा वर्ष कमी होत नाही ना, या वर्गांना सोडून द्या. आपली आज जी स्थिती आहे, जी दयनीय स्थिती आहे, ती का आहे? कारण आपल्या शत्रूंनी ह्याच्यावर चौदाशे वर्ष मेहनत घेतली, हजार वर्ष मुसलमानांनी घेतली, ठीक आहे, अडीचशे वर्ष ख्रिश्चनांनी घेतली, इंग्रज आणि इतर, ठीक. आणि बाकीची जी काय वर्ष आहेत ती कोणी घेतली? आपल्यातल्या डाव्यांनी.
ठीक आहे, यांचे काय हलकटपणा कमी नाही आहे त्यांचा, पण त्याच्यामुळे आज आपण या दयनीय स्थितीला आलेलो आहोत. यातनं बाहेर पडण्यासाठी आपल्यालाही काही पिढ्यांची मेहनत करावी लागणार आहे. पिढ्या पिढ्या हे चाले संगर, अंती विजयी ठरू. त्यामुळे जिंकू, उगीच मरू नका, जिंकण्याचा विचार जिंकण्याचा विचार ठेवा, पण मरावंही लागेल ही तयारी ठेवा. त्या त्या दृष्टीने युद्ध लढायची तयारी ठेवा, त्या दृष्टीने युद्ध लढायचा ॲप्रोच ठेवा. फालतू वल्गना करण्यात अर्थ नाही आहे. आणि हा मी सर सर सरसंघ चाल चालकांची प्रशस्ती वगैरे किंवा काही तसं काही करत नाही. मी संघ स्वयंसेवक पण नाही आहे. ठीक आहे, मी फक्त युद्धशास्त्राचा विषय अभ्यासक आहे, तो माझा छंद आहे. आर्ट ऑफ वॉर वगैरे वाढणं, वाचणं वगैरे हा माझा छंद आहे. त्याच्या कसोट्यावर काही तुम्हाला सांगतोय म्हणजे जे तुम्ही सांगताय हा उतावळेपणा आहे, तो नेहमी घातक असतो. हे लक्षात ठेवा. ठंडे करके खाओ हमेशा. आणि मी बघतोय इथे तर पॉपकॉर्न उडत आहेत सगळे, दुसऱ्यांच्या, फक्त तुमचा जीव एकट्याचा जाणार नाही, त्यामुळे किंमत मोजावीच लागेल, पण ती अवास्तव मोजावी लागणार नाही. खर्च झाला तर तो फुकट खर्च होणार नाही, खर्चाची वसुली होईल. It will be worthwhile. अशा तऱ्हेने हे करा. मला तेवढं सांगायचं, आणखीन काय सांगायचं नाही. ठीक आहे, कारण उगीच प्रसिद्धीच्या मागे लागून काही करू नका, बस, that's it. याच्या पलीकडे मला काहीच सांगायचं नाही. तुमची तयारी काय आहे ते सांगा. संघाच्या सा शाखेत जॉईन व्हा. का तुम्हाला हातपाय चालवण्याचे म्हणजे तुम्हाला ठीक आहे, गरज नाही तुम्हाला ध्वजवंदन वगैरे सगळं ठीक आहे करायचं असेल, काही तुम्हाला काही शिकायचं असेल तर करावं लागेल ते, ठीक आहे. वैचारिक कमिटमेंट ठीक आहे, that's okay. पण तिथे तुम्हाला हातपाय चालवायलाही शिकवलं जातं, शिका, काही शिकायला मिळतं तिथे, ठीक आहे, शिकून घ्या. बघा आजूबाजूच्यांना तुम्ही जे शिकला त्या बाकीच्यांना शिकवायला प्रयत्न करा, बघा किती येतात जण शिकायला ते. जे आपण आज ऐदी झालो आहोत ना, यांना कॉन्फिडन्स सत्तेचाळीसमध्ये आम्ही जिंकू वगैरे हा यांना कॉन्फिडन्स त्या पी एफ आयला का झाला आहे? कारण आपल्याला ना नाचण्यात इंटर इंटरेस्ट आहे. ऐदी झालो आहोत आपण, अंग हलवायला इंटरेस्ट नाही आहे. स्वतःची हेल्थ वगैरे बघा, किती वेळा धाप लागते बघा, किती धावू शकता वगैरे सगळ्या गोष्टीचं बघा. कोण येणार लढायला, तुमचं तुम्हाला लढावं लागणार आहे, त्याची तयारी करा, मग पुढे. ठीक आहे.
माझ्या दृष्टीने तरी एवढंच सांगण्यासारखं आहे, बाकी काय नाही. व्हिडिओ जर तुम्हाला कदाचित आवडणार नाही, पण तरी माझी रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ शेअर करा. लिंक खालीच आहे, कॉपी करा, इतरांना व्हॉट्सॲप करा, बघा किती लोक काय म्हणतात ते. बाकी काय नाही, फालतू रक्तपात होऊ नये इतकंच माझं म्हणणं आहे. जय श्रीराम. येत जा चॅनलवर.